आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि एक महाराष्ट्राचं एक स्वप्न पाहिलं. त्याच महाराष्ट्रात आता भुजबळसारखे नामर्द आता तयार होत आहेत, जातीव्यवस्थेला प्रोत्साहन देत आहेत. भुजबळ, तुम्ही म्हणाला की एकाही मराठ्याची आता भादरायची नाही, तर अजित पवारांची काय तुम्ही स्वतः भादरणार आहात का? माळी समाज देखील तुमचं ऐकतं का हो? एवढं तुम्ही बोलत आहात, तुमचं वय काय, तुम्ही बोलता काय, तुमचं चाललंय काय? एका जबाबदार मंत्रिमंडळातल्या माणसांना असं बोलणं तुम्हाला शोभतं का? विशेष म्हणजे आपल्याला सांगायला हरकत नाही, आपण ज्या नाभिक समाजाला बोलला, हा नाभिक समाज वीर शिवा काशिदांचा वंशज आहे, हा तुमचा ऐकल का? हे फार महत्त्वाचं आहे. आपण जर असे अपशब्द वापरून जर जातीव्यवस्था निर्माण करत असाल, जातीय तेढ निर्माण करत असाल, तर आपल्याला खरं तर आपल्यालाच नव्हे तर विद्यमान मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना देखील मला सांगायचं आहे की असला सहकार्य आपण मंत्रिमंडळात ठेवता याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतील. हे फक्त मराठा जातीसाठी बोलत नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रातील शिवशाहू विचारांचा समाज बोलत आहे, हे लक्षात ठेवा भुजबळ.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.